जलसंपदा मंत्री तथा पालकमंत्री नामदार डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त तिसगाव येथे सर्व रोगनिदान व चिकित्सा शिबिराचे आयोजन बुधवार दिनांक 25 जून सकाळी 10 वाजेच्या सुमारास करण्यात आले होते. हा कार्यक्रम सौ धनश्रीताई विखे पाटील यांच्या शुभ हस्ते पार पडला. गावकऱ्यांच्या वतीने सौ विखे यांचा सत्कार देखील करण्यात आला. तसेच तिसगाव येथील संतोष ज्ञानदेव कडू व ग्रामपंचायत सदस्य योगिता संतोष कडू यांच्याकडून पहिली ते दहावी या वर्गातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व शालेय मुलांना वही वाटप या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि शालेय मुलांना वही वाटप सौ धनश्री विखे पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना सौ धनश्री विखे म्हणाल्या की, चिमुकल्यांसाठी एक आदर्श म्हणून आपल्या स्वतःच्या वाढदिवसाला देखील असेच उपक्रम घेतले पाहिजे. यावेळी प्रवरा माध्यमिक विद्यालयाचे व जिल्हा परिषद शाळेचे सर्व शिक्षक कर्मचारी, अंगणवाडी सेविका, महिला बचत गट तसेच प्रवरा कारखान्याचे माजी चेअरमन अण्णासाहेब कडू, संचालक विजय कडू, संजय नालकर, तिसगावचे सरपंच नानासाहेब डोंगरे, उपसरपंच उर्मिलाताई रांधवणे, माजी सरपंच भास्करराव घुले, प्रकाश नरोडे, प्रभाकर नरोडे, बंडू आप्पा कडू, गंगाधर घुले, डॉक्टर विक्रम नालकर, बबन रांधवणे, सोपान कडू, सोपान डोंगरे, अजित घुले, मंदा रांधवणे, अनिता रांधवणे, सुप्रिया कडू, योगिता कडू तसेच अनेक मान्यवरांसह महिला भगिनी देखील मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
काढून इथे येत आहेत आमच्या गावातल्या लोकांसाठी आणि इथे जे आज चिमुकले आहेत त्यांच्यासाठी एक आदर्श म्हणून गावातल्या लोकांना एक विनंती करेल की आपल्या स्वतःच्या वाढदिवसाच्या दिवशी सुद्धा असे काहीतरी उपक्रम आपण केले पाहिजे. एक कुठेतरी आदर्श म्हणून आपलं गाव ओळखलं पाहिजे आणि आपल्या पुढच्या पिढीने ते आदर्श घेतला पाहिजे की आपल्या वाढदिवसाला पार्टी न करता, आपल्या वाढदिवसाला केक न कापता आपण दुसऱ्यांसाठी आपल्या वाढदिवसाला काहीतरी केलं पाहिजे. हा एक आदर्श तुम्ही तयार केला पाहिजे. मी एवढंच बोलेल आणि तुम्ही सर्वांनी एवढं छान नियोजन केलं, मला इथे बोलवलं त्यासाठी मनापासून आभार.